राष्ट्रीय स्तरावरील कलारीपट्टू स्पर्धेत कौस्तुभ वाळिंबे यांची ऐतिहासिक कामगिरी. सातारा जिल्ह्यातील कलारीपट्टू या क्रीडा प्रकारातून राष्ट्रीय पदक पटकावणारा पहिला खेळाडू ठरला. कलारीपट्टू या पारंपरिक भारतीय युद्धकलेतील चुवाडू इव्हेंटमध्ये सातारा जिल्ह्याच्या कौस्तुभ वाळिंबे यानं राष्ट्रीय पातळीवरील ऐतिहासिक यश संपादन केलंय. स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया आणि इंडियन कलारीपट्टू फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने 30 मे ते 1 जून 2025 दरम्यान LNCPE Thiruvananthapuram, Kerala इथं पार पडलेल्या राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेत कौस्तुभनं कांस्य पदक पटकावत महाराष्ट्रासाठी अभिमानाची नोंद केली आहे. कौस्तुभनं याआधी नांदेड इथं झालेल्या राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धेत सुवर्णपदक जिंकत आपली राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड निश्चित केली होती. महाराष्ट्रातर्फे चुवाडू इव्हेंटमध्ये राष्ट्रीय स्तरावर पदक जिंकणारा तो पहिला खेळाडू ठरलाय. गेल्या 2 वर्षापासून कौस्तुभनं सातत्यानं राज्यस्तरीय सुवर्णपदके मिळवत राष्ट्रीय पातळीवर आपली छाप पाडली आहे. त्याच्या या उत्तम कामगिरीची दखल घेत इंडियन कलारीपट्टू फेडरेशन त्याची त्रिची तामिळनाडू आणि गया बिहार इथं पार पडलेल्या खेलो इंडिया युथ गेम्ससाठी निवड केली होती.